दिग्दर्शक केदार शिंदे यांच्यावर सध्या काही प्रेक्षक त्यांच्या आगामी झापूक झुपूक या सिनेमावरून सोशल मीडियावर नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. बिग बॉस मराठीच्या फिनालेमध्ये दिग्दर्शक केदार शिंदे यांनी त्यांच्या आगामी सिनेमाची अनाउन्समेंट केली होती. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की झापूक झुपूक असं त्यांच्या नवीन येणाऱ्या सिनेमाचं नाव असणार आहे आणि या सिनेमात मुख्य भूमिकेत suraj chavan हा दिसेल. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणेच मागच्याच महिन्यात चोवीस डिसेंबरला या सिनेमाचा मुहूर्त सुद्धा पार पडला आहे. आणि यातच आता केदार शिंदे यांच्यावर काही प्रेक्षक नाराज असल्याच्या चर्चा होताना दिसत आहेत. त्या कशा, तर सध्या सोशल मीडियावर एक पोस्ट फिरत आहे ज्यावर असं लिहिलंय की केदार शिंदे यांनी सांगितलंय की त्यांचा जो झापूक झुपूक सिनेमा आहे त्याची कथा ही सूरजचीच आहे. म्हणजेच काय, तर हा सिनेमा सूरजच्या जीवनावर आधारित असणार आहे. तर ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होत आहे आणि अनेक लोक यावर त्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा देत आहेत. या प्रतिक्रिया बघितल्या तर यातून लोक त्यांच्या या निर्णयावर नाराज असल्याचं दिसत आहे. अनेकांनी त्यांची नाराजी इथे कमेंट्सद्वारे व्यक्त केली आहे. पण मग यात सर्वात पहिला प्रश्न येतो तो म्हणजे ही पोस्ट खरी आहे का, आणि जर असेल तर मग केदार शिंदे यांनी हे वक्तव्य कुठे आणि कधी केलं होतं? जर आपण बघितलं तर आतापर्यंत कुठेच केदार शिंदे यांनी अशा बाबतीचं स्टेटमेंट दिलेलं नाहीये किंवा ते अशा बाबतीत बोललेला कुठलाच व्हिडिओ किंवा आर्टिकल आपल्याला बघायला मिळत नाही. म्हणजे यावरून हे तर नक्की आहे की ही पोस्ट खोटी आहे. आणि राहिला प्रश्न या सिनेमाच्या कथेचा, तर अजून तरी केदार शिंदे किंवा या सिनेमाच्या टीमकडून या सिनेमाची कथा काय असणार आहे हे अजून तरी सांगण्यात आलेलं नाहीये. पण मात्र हे तर नक्की आहे की सूरजच्या जीवनावर हा सिनेमा नसणार आहे. काही इंटरव्ह्यूमध्येच केदार शिंदे यांनी ही गोष्ट क्लिअर केली आहे.
अ, एक मात्र खरं की सूरजला मी जेव्हा पहिल्यांदा बघितलं होतं ना, जेव्हा तो बिग बॉसमध्ये जायचा नव्हता त्या दिवशी मी त्याला भेटलो होतो. पण मी जे काही एक पाच दहा मिनटं पंधरा मिनटं त्याच्याशी बोललो, त्यानंतर मला ना त्याच्यामध्ये एक वेगळा अवलिया दिसला होता. त्या क्षणी माझ्या डोक्यामध्ये ती गोष्ट सुरू झाली होती, कारण माझ्याकडे एक सिनेमाची गोष्ट अशी आहे की ज्याला अशा पद्धतीचा माणूस मिळणं मला अपेक्षित होतं. अ, पण सिनेमात काही दम नसेल तर घरीच पाठवतील मला. मला त्याच्यामध्ये जी गोष्ट दिसते ती माझ्या गोष्टीसाठी करेक्ट गोष्ट आहे आणि म्हणूनच मी सूरजची निवड केलेली आहे. तो सिनेमा जेव्हा मी जाहीर केला त्याच्याबद्दल पण लोक बोलतायत ना, तर मग परत तेच आहे माझं म्हणणं, त्यांना बोलू देत, वेळ उत्तर देईल. जेव्हा तो सिनेमा बघतील तेव्हा त्यांना जाणवेल की सूरजपेक्षा दुसरा कोण व्यक्ती इथे करेक्ट आहे. बरोबर सिनेमा करतोय कारण त्याच्यातली ती गोष्ट मला जाणवली की माझ्याकडे जी कथा आहे त्यासाठी फक्त सूरज आणि सूरजच कन्फर्म त्याला न्याय देऊ शकेल आणि त्याच्यावरून काम करून घ्यावं लागेल. सहज सोपं नाही आहे. पण.
जसं की या इंटरव्ह्यूमध्ये केदार शिंदे बोलल्याप्रमाणे सूरज भेटण्याआधी त्यांच्याकडे अशा प्रकारची कथाही होती ज्यामध्ये सूरजसारख्याच पात्राची आवश्यकता होती, म्हणून त्यांनी या सिनेमासाठी सूरजचीच निवड केली. आणि केदार शिंदे यांनी हा सिनेमा बनवायचा निर्णय घेतलाय तर तो नक्कीच विचार करूनच घेतला असेल, कारण आतापर्यंतचे त्यांचे सर्व सिनेमे हे बेस्ट आहेत.